मुरगूड पोलीस ठाणे हद्दीत एलसीबीची गांजा तस्करावर कारवाई, 28 हजारांचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यातील अवैध व्यवसाय व अंमली पदार्थ साठा रोखण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार सो यांनी दिलेल्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली. पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाला मुरगूड पोलीस ठाणे हद्दीत गांजा विक्रीसाठी एक इसम येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्या अनुषंगाने एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार तसेच मुरगूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्या पथकाने कागल निढोरी रोडवरील भैरवनाथ मंदिराजवळ सापळा रचला. त्यात शरद मारुती परमकर, वय 36, राहणार मळगे बुद्रुक हा स्कूटीवरून गांजा विक्रीसाठी येताना ताब्यात घेण्यात आला. त्याच्या कब्जातून 330 ग्रॅम गांजा, किंमत ८,२५० रुपये, मोबाईल फोन आणि स्कूटी असा एकूण 28,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई माननीय अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार सो यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस अंमलदार विशाल खराडे यांच्यासह संयुक्त पथकातील अंमलदारांनी सहभाग घेतला. MS 51 न्यूजकरिता सुभान फकीर.